मित्रांनो, aadhaar seva kendra आता तुमच्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. हो, तुम्ही जर सेवा केंद्र चालक असाल तर ही माहिती तुमचं भविष्य बदलू शकते. बुलढाणा जिल्ह्यातील 44 महसूल मंडळ आणि बुलढाणा शहर एकूण 45 ठिकाणी आधार किटचं वाटप होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयीन अधिकृत घोषणा केली आहे आणि आता अर्ज मागवले जात आहेत, केवळ अधिकृत आपले सरकार सेवा केंद्र चालकांसाठी. डिजिटल इंडियामध्ये सहभाग होण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आधार सेवा मिळाल्याने तुमचं केंद्र अधिकृत होईल, उत्पन्नाची वाढ होईल आणि तुमच्यावर लोकांचा विश्वास बसेल. सरकारी सेवा देणं म्हणजे नावात प्रतिष्ठा मिळवणं. सो पात्र कोण असेल याबद्दल आपण थोडी चर्चा करूया. तुमच्याकडे असायला हवे आधार कार्ड, पॅन कार्ड, NSCITचं आधार ऑपरेटर किंवा सुपरवायझर सर्टिफिकेट, किमान HSC शिक्षण असावे, then MSCIT किंवा CCC या प्रकारचे कोर्स तुमच्याकडे असणं किंवा त्याचं सर्टिफिकेट असणं कंपल्सरी आहे. सो शेवटची तारीख लक्षात ठेवा, 13 ऑगस्ट 2025 पर्यंत अर्ज सादर करावायचा आहे. अर्ज ईमेल किंवा पोस्टाने चालणार नाही, प्रत्यक्ष तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करावा लागेल. तो अर्ज करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, फेक किंवा अपूर्ण माहिती दिली तर अर्ज थेट नाकारला जाणार आहे. सरकारी नियम खूप स्पष्ट आहेत, एक अर्ज एक मंडळ एक संधी. सो सर्वप्रथम तुम्हाला हा अर्ज कुठे भेटेल? सो तुम्हाला जिल्हा बुलढाणा या वेबसाईटवरती व्हिजिट व्हायचं आहे. व्हिजिट झाल्यानंतर तुम्हाला या प्रकारे याचा इंटरफेस मिळेल. Then तुम्हाला स्क्रोल डाऊन करून नोटीस बोर्ड सेक्शनपाशी यायचं आहे. Notification regarding weekend Aadhaar center process in Buldhana district हा ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या प्रकारे नोटिफिकेशन बार ओपन होईल. यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग आणि एंडिंग डेट दिलेली आहे. Then तुम्हाला व्ह्यू या सेक्शनवरती क्लिक करून ही जाहिरात तुम्हाला ओपन करायची आहे. जाहिरात ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती या प्रकारे मिळून जातील. सो यामध्ये काही डेट्स दिलेल्या आहे, तुम्ही डेट्स चेक करून घ्या. सो फर्स्टली तुम्हाला काय करायचं आहे, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा aadhaar seva kendra करिता ही जो अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला इथं फुलफिल करायचा आहे. म्हणजे तुमचं आपले सरकार सेवा केंद्र चालकांचे पूर्ण नाव व रहिवासी पत्ता, फोटो, मोबाईल नंबर, अर्जदार दिव्यांग असल्यास होय नाही, आपले सरकार सेवा केंद्राचा संपूर्ण पत्ता, तालुका, ग्रामपंचायत, गावाचे नाव या प्रकारे बेसिक डिटेल्स तुम्हाला ह्या फॉर्ममध्ये फिलअप करून जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे सबमिट करायचं आहे. सो अर्जासोबत जोडावायची कागदपत्रे तुम्ही इथं पाहू शकता. आधार कार्ड, पॅन कार्ड या प्रकारचे काही बेसिक डिटेल्स तुम्ही इथं पाहून या अर्जाच्या नमुनासोबत तुम्ही ते बंच क्रिएट करून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा करू शकता. सो या जाहिरातीमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही पूर्णपणे ही जाहिरात वाचूनच या प्रोसेससाठी फॉलोअप घ्या. म्हणजे तुम्हाला रिक्वायरमेंट डॉक्युमेंटसुद्धा इथं मिळून जातील. म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र चालक असाल त्यांच्यासाठी या प्रकारे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, ऑपरेटरसाठी डॉक्युमेंट इथं दिलेले आहेत. आणि then तुम्हाला फायनली अटी व शर्ती इथं सर्व दिलेले आहे. तुम्ही हे चेक करून अगदी सोप्या पद्धतीत दिलेले आहे, हे तुम्ही चेक करू शकता. अँड then तुम्ही नमुना अर्ज प्रिंट करून त्यामध्ये तुमची माहिती जोडून तुमचे डॉक्युमेंट्स त्यासोबत जोडून कार्यालयामध्ये सबमिट करू शकता. आता तुमचं सरकार सेवा केंद्र डिजिटल युगात एक पाऊल पुढे टाका. हा व्हिडिओ शेअर करा इतर सेवा केंद्र चालकांशी. सो अशाच माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि thank you for watching this video.